नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी शुभप्रभात, गुड मॉर्निंग. आज शारदीय नवरात्र उत्सव आणि या नवरात्र उत्सवानिमित्त सर्वांनाच गोड हार्दिक शुभेच्छा. आपण दुर्गा मातेला विनंती करूया की हे दुर्गा माते, आमच्या जीवनातील जी काही जो अंधकार आहे तो अंधकार दूर होऊ दे, सदैव प्रगतीच्या दिशेने वाटचाल वगैरे होऊ दे आणि चांगलं आरोग्य लाभू दे. पुन्हा एकदा सर्वांना गोड हार्दिक शुभेच्छा. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. गणपत उघडे मराठी व्याकरण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, तुम्ही संयुक्त गट ब अथवा त्या ठिकाणी तुमची टी ई टी एक्झाम असेल, पोलीस भरती असेल अथवा सरळ सेवा परीक्षा असेल, मग या सर्व प्रकारच्या ज्या काही स्पर्धा परीक्षा आहे त्या स्पर्धा परीक्षेमध्ये मराठी व्याकरण हा निर्णायक विषय आहे. आणि यातीलच आज आपण एक नेहमी विचारला जाणारा आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका निर्माण करणारा जो काही प्रश्न आहे तो आहे अर्थातच विभक्ती प्रत्यय, कारकार्थ आणि उपपदार्थ पाहत असताना आज आपण पाहणार आहोत की द्वितीया आणि चतुर्थीचे फरक, म्हणजे नेमकी द्वितीया आणि चतुर्थी विभक्ती जी आहे तर त्यातील सलाते सलानाते हे प्रत्यय आहे, त्यातील नेमका फरक काय आहे ते आपण पाहूया. आजचा आपला घटक काय आहे? विभक्ती. काय आहे? विभक्ती. या विभक्तीमध्ये आपण काय अभ्यासणार आहोत? विभक्तीमध्ये आपण पाहणार आहोत द्वितीया, द्वितीया विभक्ती. काय? द्वितीया विभक्ती व चतुर्थी विभक्ती, चतुर्थी विभक्ती, विभक्ती. तर दोन्हीही विभक्तीचे प्रत्यय काय आहे? सारखेच आहे. द्वितीय विभक्ती व चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय सारखेच आहे. काय प्रत्यय आहे ते? काय प्रत्यय आहे? तर द्वितीय आणि चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय आहे स ला ते, स ला ना ते, स ला ते, स ला ना ते. मग परीक्षेला समजा एखादं वाक्य विचारलं, वाक्य काय विचारलं पहा. वाक्य परीक्षेला समजा विचारलं काय की श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली, हा प्रश्न विचारलेला आहे. श्रीकृष्णाने अर्जुनाला अर्जुनाला गीता सांगितली, गीता सांगितली, सांगितली. काय प्रश्न विचारला की प्रश्न असा विचारला, श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली आणि अर्जुनाला या नामाखाली अधोरेखित केलं आणि तुम्हाला विचारलं याची विभक्ती ओळखा, विभक्ती ओळखा, अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेला विचारला. आणि असा प्रश्न विचारल्यानंतर मग आता तुम्हाला इथं पर्याय दिलेले आहे, ही कोणती विभक्ती आहे? एक प्रथमा आहे, दुसरा पर्याय दिला बी, ही द्वितीया आहे, द्वितीया आहे. तिसरा पर्याय दिला सी, ही तृतीया आहे, तृतीया आहे. आणि चौथा पर्याय दिला डी, या ठिकाणी ही चतुर्थी आहे. काय आहे? चतुर्थी आहे. मग आता तुम्हाला काय करायचं आहे? योग्य उत्तराची निवड करायची आहे, बरोबर आहे ना? आता योग्य उत्तराची निवड करताना सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला विभक्ती म्हणजे काय, तर विभक्ती याचा अर्थ वाक्यामध्ये मूळ शब्द जसेच्या तसे कधीच येत नाही, त्याच्या मूळ रूपामध्ये बदल होतो. तो बदल ज्या विकारांनी दर्शवला जातो त्या विकारांना विभक्तीचे प्रत्यय म्हणतात. मग विभक्ती प्रत्यय जर तुमचे पाठ असतील ना तरच तुम्हाला चांगले समास समजतील, तरच तुम्हाला प्रयोग समजतील. एका घटकावर आधारित दुसरे घटक आहे. मग कसं, तर त्याचं उत्तर असं आहे, पहा माझ्याकडे. प्रथमा विभक्ती प्रत्यय नाही, प्रत्यय नाही, प्रथमेचा कारक अर्थ कर्ता असतो. द्वितीया सलाते सलानाते, द्वितीयेचा कारक अर्थ कर्म असतो. तृतीया ने एसी नि सी ई ही तृतीयेचा कारक अर्थ करण असतो. चतुर्थी सलाते सलानाते, चतुर्थीचा कारक अर्थ संप्रदान असतो. पंचमी उन्हुनतून उन्हुनतून, पंचमीचा कारक अर्थ अपादान असतो. षष्टी चाचीचे चेचाची झाजीजे झेजाजी, षष्टीला कारक अर्थ नसतो, संबंध असतो. सप्तमी तय्या तय्या आणि सप्तमीचा कारक अर्थ आहे अधिकरण. संबोधन एक वचनात प्रत्यय नाही, अनेक वचनामध्ये नो हाक मारण्यासाठी. मग मित्रांनो द्वितीया आणि चतुर्थी दोन्हीही विभक्तीचे प्रत्यय सारखेच आहे, सलाते सलानाते. मग दोघातला नेमका फरक कोणता आहे हे आपण आता समजून घेणार आहोत. आता काय उत्तर असावं समृद्धी सांग बरं इथं, की श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली. सर्वांना माहित आहे की श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली, बरोबर आहे ना? काय उत्तर असावं, तुम्हाला काय वाटतं अंदाजे सांगा बरं एकदा. हा समीर सर काय वाटतं तुम्हाला? समृद्धी ए उत्तर वाटतंय का? समीर सरांना काय वाटतंय? बी. चलो कौन बनेगा करोडपती. चलो हे उत्तर तर गलत है, ये भी गलत है. फिफ्टी फिफ्टी कौन बनेगा करोडपती. काय वाटतं आता दोघांपैकी एक उत्तर असावं?
C
C A B गलत है भाऊ, डी उत्तर बरोबर आहे. कोणतं उत्तर बरोबर आहे? डी. श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली. अर्जुनाला या शब्दाची जी काही विभक्ती आहे इथं ला प्रत्यय लागलेला आहे, पण ही शंभर टक्के चतुर्थीच आहे. मग आता चतुर्थीच का द्वितीया का नको, चतुर्थीच का द्वितीया का नको, या प्रश्नाचं जे काही उत्तर आहे तेच उत्तर या ठिकाणी आता आपण अभ्यासणार आहोत. बारकाईने जरा लक्ष द्यायचंय तुम्ही.
जे जे या ठिकाणी स्पर्धा परीक्षा देतात कंपल्सरी शंभर टक्के विभक्तीवरती प्रश्न हा असतोच. चला आता मी इथं एकदम साध्या सोप्या सरळ पद्धतीने सर्वसामान्य विद्यार्थ्याला देखील समजेल या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडून देणार आहे. पहा माझ्याकडे एक मी एक उदाहरण घेतो. उदाहरण असं आहे, समृद्धी लक्ष द्यायचं आहे. पहा, आजीने आजीने नातीला नातीला गोष्ट सांगितली गोष्ट सांगितली सांगितली. पहा बरं का, आजीने नातीला गोष्ट सांगितली. दुसरं एक उदाहरण घेतो. तिने भिकाऱ्याला पैसे दिले. भिकाऱ्याला काय केले? पैसे दिले पैसे दिले. तिने भिकाऱ्याला पैसे दिले. त्यानंतर तिसरा आहे शिक्षक. शिक्षक विद्यार्थ्यांना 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 व्याकरण शिकवतात व्याकरण शिकवितात शिकवितात. आता पहा बरं का, एकदम सोपं कसं असतं पहा. इकडे पहा, लक्ष द्यायचंय. या वाक्यामध्ये आजीने नातीला गोष्ट सांगितली. क्रियापद कोणतं आहे समृद्धे? क्रियापद कोणतं आहे? सांगितली, बरोबर आहे ना. मूळ धातू काय आहे? सांग. मूळ धातू सांग. आता सांगणारी कोण आहे? आजी. आजी कोण झाला वाक्यातला? कर्ता. सांगितलेली काय आहे हो? गोष्ट. पण कोणाला सांगितली? नातीला. दुसरं वाक्य वाचा. तिने भिकाऱ्याला पैसे दिले. दिले हे क्रियापद झालं. मूळ धातू आहे दे. देणारी कोण? उत्तर येतं ती. ती हा कर्ता झाला. दिलेले काय आहेत रे? पैसे. पैसे कर्म झालं, पण पैसे दिले कोणाला? भिकाऱ्याला, बरोबर आहे ना. त्यानंतर पुढे आहे शिक्षक विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवितात. शिकवतात हे क्रियापद झालं. मूळ धातू आहे शिकव. शिकवणारे कोण? उत्तर येतं शिक्षक. शिक्षक कर्ता आहे. बर, काय शिकवतात शिक्षक? व्याकरण. कोणाला शिकवतात? विद्यार्थ्यांना. मग मित्रांनो, गोष्ट, पैसे, व्याकरण या तिन्ही वाक्यामध्ये हे एक मुख्य कर्म आहे, म्हणजे पहिलं प्रत्यक्ष कर्म आहे. पण कोणाला सांगतात? नातीला. कोणाला दिले? भिकाऱ्याला. कोणाला शिकवतात? विद्यार्थ्यांना. हे दुसरं कर्म आहे, म्हणजे हे आहे अप्रत्यक्ष कर्म. कोणतं कर्म आहे? अप्रत्यक्ष कर्म. गोष्ट, पैसे कोणतं कर्म आहे? प्रत्यक्ष कर्म. प्रत्यक्ष कर्म म्हणजेच कधी कधी वाक्यामध्ये वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी क्रियापदाला दोन कर्मांची गरज भासते. एक असतं प्रत्यक्ष कर्म आणि दुसरं असतं अप्रत्यक्ष कर्म.
म्हणून ही जी काही वाक्य आहे या वाक्यांना द्विकर्माची वाक्य म्हणतात. कोणत्या कर्माची? द्विकर्म. द्विकर्म म्हणजे काय असतं? दोन कर्म असतात. किती कर्म असतात? दोन कर्म असतात. आता पहा, मी तुम्हाला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षाचा फरक लक्षात आणून देतो बरं का. मी थोडा वेळ हे गोष्ट, त्याच्यानंतर हे पैसे आणि त्याच्यानंतर हे व्याकरण पुसून टाकतो. आता वाचा, पहिलं वाक्य वाचा. हा वाच.
आजीने नातीला सांगितली.
सांगितली. आता आजीने नातीला सांगितली. काय सांगितली व आजीने नातीला? तुमच्या मनामध्ये प्रश्न पडतो. आपल्या मनामध्ये पक्कड आणायला सांगितली, मिसरीचे डबे आणायला सांगितली, खुर्ची आणायला सांगितली की पर्स आणायला सांगितली. समजतंय का? नाही. दुसरं वाक्य वाचा तुम्ही.
तिने भिकाऱ्याला दिले.
तिने भिकाऱ्याला दिले. आता काय दिलं? काय दिलं भिकाऱ्याला? काय दिलं असं तुमचा काय अंदाज आहे? तिनं भिकाऱ्याला दिलं. आता पहा, आपल्या मनामध्ये शंका निर्माण होते, काय दिलं असं बाबा तिनं भिकाऱ्याला, नाही का? आता तिने भिकाऱ्याला दिले वाक्याचा योग्य अर्थ लागत नाही. आता वाचा, शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवतात. काय खोटं बोलायला, चोरी करायला, नेमकं समजतंय का? नाही. म्हणजे नात, भिकारी आणि विद्यार्थी हे वाक्यामध्ये जर कर्म ठेवलं तर वाक्याचा योग्य अर्थ लागत नाही. आणि म्हणून नात, भिकारी, विद्यार्थी हे वाक्यातील कोणतं कर्म आहे? अप्रत्यक्ष कर्म. नीट लक्षात ठेवा, हे कोणतं कर्म आहे? अप्रत्यक्ष कर्म. अप्रत्यक्ष कर्म आहे, पण ते कसं आहे? व्यक्तिवाचक आहे. कसं आहे? व्यक्तिवाचक आहे. शंभर टक्के व्यक्तिवाचक आहे. कारण का? नात व्यक्ती आहे, भिकारी व्यक्ती आहे, विद्यार्थी देखील व्यक्ती आहे. आता व्यक्तिवाचक आहे. आता मी थोडा वेळ इकडे कपा बरं का काय घडतंय ते. आता मी हे अप्रत्यक्ष कर्म पुसून टाकलं बरं का, पुसून टाकलं. आणि आता इथं काय लिहिलं पहा, मगाची पूर्ण करतो. काय सांगितले रे? गोष्ट. काय दिले? पैसे. काय शिकवतात? व्याकरण. आता मनामध्ये शंका येत नाही पहा. वाचा पहिलं वाक्य. आजीने गोष्ट सांगितली.
आजीने गोष्ट सांगितली.
विषय मिटला, आजीने गोष्ट सांगितली, काय घेणं देणं नाही, कोणतीही सांगो. दुसरं वाचा.
तिने पैसे दिले.
हा, तिने पैसे दिले, बरोबर आहे ना, दिले पैसे. मग एक रुपया देऊ द्या, हजार रुपये देऊ द्या, काय घेणं देणं नाही. हा, शिक्षक विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात.
शिक्षक विद्यार्थ्याला
आता व्याकरण शिकवतात, शिक्षक व्याकरण शिकवतात, बरोबर आहे ना.
विद्यार्थी कुठे लिहिलंय?
आता व्याकरण शिकवतात, कोणतंही शिकवू द्या. मग आता इकडे पहा बरं का, मी काय सांगतोय ते. मित्रांनो, आजीने नातीला गोष्ट सांगितली, तिने भिकाऱ्याला पैसे दिले. शिक्षक विद्यार्थ्यांना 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 व्याकरण शिकवतात. मग आता नीट लक्षात घ्या, इकडे पहा बरं का माझ्याकडे. ज्यावेळी वाक्यामध्ये दोन कर्म असतात, दोन कर्मापैकी अप्रत्यक्ष नामाला म्हणजेच व्यक्तिवाचक नामाला जर सलाते सलानाते प्रत्यय लागत असेल तर त्याची विभक्ती असते चतुर्थी. कोणती विभक्ती असते? चतुर्थी. काय असते? चतुर्थी. मग ठेवा लक्षात. इकडे पहा माझ्याकडे. ज्यावेळी वाक्यामध्ये दोन कर्म असतात, दोन कर्मापैकी अप्रत्यक्ष कर्माला म्हणजेच व्यक्तिवाचक नामाला जर सलाते सलानाते प्रत्यय लागत असेल तर त्याची विभक्ती असते चतुर्थी. काय असते? चतुर्थी. एकलव्याने द्रोणाचार्याला अंगठा दिला. कोणाला अंगठा दिला? द्रोणाचार्याला. मग द्रोणाचार्याला काय झालं? चतुर्थी. कर्णाने इंद्राला कवच कुंडले दिली. कोणाला दिली? कर्णाला. काय दिली? कवच कुंडल. कर्णाला काय झालं? इंद्राला काय झालं? कर्णाने दिली ना, मग इंद्राला काय झालं? चतुर्थी झाली. दुसरं काय? महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली. देणारं महाराष्ट्र शासन आहे, दिलेली कर्जमाफी आहे, पण कोणाला दिली? शेतकऱ्यांना. मग शेतकऱ्यांना काय झालं? चतुर्थी. एकदम शांत मनाने द्या माझ्याकडे लक्ष. ज्यावेळी वाक्यामध्ये दोन कर्म असतात, दोन कर्मापैकी व्यक्तिवाचक नामाला जर सलाते सलानाते प्रत्यय लागत असेल त्याची विभक्ती असते चतुर्थी, चतुर्थी, चतुर्थी. आलं ना लक्षात? पक्क लक्षात आलं? इथून पुढे कधीही विसरायचं नाही. श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली. सांगणारा कोण? श्रीकृष्ण. सांगितलेली काय? गीता. पण कोणाला सांगितली? अर्जुनाला. झालं चतुर्थी. झालं ना चतुर्थी. मग चलायचं का पुढे? आता पाहूया आपण द्वितीया. चल द्वितीया, तुझा नंबर आला आता. पहा किती सोपं असतं ना, विनाकारण आपण अवघडामध्ये पडतो. एकदम सोपं सोपं आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे द्वितीया. काय सांगणार आहे? द्वितीया. आता द्वितीयेचा जर विचार वगैरे केला तर पहा, मी एक उदाहरण लिहिलं. रामाने रावण मारला. रामाने रावणास मारले. रामाने रावणास मारले. मारले काय झालं? मूळ धातू मार. मारणारा कोण आहे? राम. राम कोण झाला? कर्ता. मारलेला कोण आहे? रावण. रावण काय झालं? कर्म. कर्त्याची आणि कर्माची क्रिया कोणी पूर्ण केली? क्रियापदाने. मग वाक्यामध्ये रावण हे काय झालं? कर्म झालं. पण एकच कर्म आहे. पक्षाने, पक्षाने माशाला, माशाला पकडले. पकडले. पकडणारा कोण आहे? पक्षी. पण पकडलेला कोण आहे? मासा. मासा काय झालं? कर्म झालं. बरोबर आहे ना? मासा काय झालं? कर्म झालं. मग लक्षात ठेवा, ज्यावेळी वाक्यामध्ये एकच कर्म असतं, मग ते वस्तुवाचक असू द्या अथवा व्यक्तिवाचक असू द्या, मुख्य कर्मालाच फक्त द्वितीया विभक्तीचा प्रत्यय लागतो, अन्यथा दुसरं कशालाही विभक्ती प्रत्यय लागत नाही. मग वाक्यामध्ये जर एकच कर्म असेल तर त्याची विभक्ती असते द्वितीया, दोन कर्म असेल चतुर्थी, एक कर्म असेल द्वितीया, दोन कर्म असेल चतुर्थी. पक्क लक्षात ठेवा. ज्यावेळी वाक्यामध्ये दोन कर्म असतात, दोन कर्मापैकी अप्रत्यक्ष नामाला म्हणजेच व्यक्तिवाचक नामाला जर सला ते सलाना ते प्रत्यय लागत असेल त्याची विभक्ती असते चतुर्थी. आणि जर वाक्यामध्ये एकच कर्म असेल तर त्याची विभक्ती असते द्वितीया. एक कर्म असेल द्वितीया, दोन कर्म असेल चतुर्थी, एक कर्म असेल द्वितीया, दोन कर्म असेल चतुर्थी. आलं भाऊंनो लक्षात? मग अशा पद्धतीने या ठिकाणी आज आपण द्वितीय आणि चतुर्थी विभक्तीतील नेमका फरक आपण अभ्यासलेला आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा. असेच नवीन नवीन घटक अभ्यासण्यासाठी आपण असाच चॅनल आपण पाहत राहा. पुन्हा भेटूया आजच्या नवरात्र निमित्त. पुन्हा एकदा सर्वांना गोड हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये असाच एक नवीन सोपा घटक घेऊन. धन्यवाद. Happy thoughts. Take care. End of this part. Thanks.